जय शिवराय मित्रांनो. तर आजचा काय ब्लॉग नाही होणार आहे. तर पेमेंटची जी अपेक्षा आम्ही 2 वर्षापासून, जेव्हा मी चॅनल 2 वर्ष झालं पूर्ण म्हणजे चालू करून, तर मी कसं चालू केलं, म्हणजे काय अडचणी आल्या आणि काय म्हणजे चांगले अनुभव आले ते आता ह्यामध्ये शेअर करायचे आहेत. तर फायनली मला ते पेमेंट आलेलं आहे. तर पहिल्यांदा मी स्टार्टिंगला मी मागे मागे पण बोललो होतो, ॲडसनचा वगैरे गुगल ॲडसन पिनचा व्हिडिओ केला होता. त्यामध्ये बोललो होतो की की भरपूर प्रॉब्लेम येतात वगैरे, कारण तुमच्याकडे मोबाईल वगैरे व्यवस्थित असावा लागतो की नाहीतर गोप्रो वगैरे तरी. गोप्रो काय भरपूर महाग असतात, त्यामुळे सर्वांना काय जमत नाही. ते गोप्रो घेऊन परत तो लॅपटॉपमध्ये टाका, एडिटिंग करा, खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे कसं मोबाईल साधं सिम्पल बरं वाटतं, कारण व्हिडिओ चला कुठे पण गेला खिशात मोबाईल असतो, पण गोप्रो किंवा DSLR तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. एकदा कॅमेरा मोबाईल नेहमी खिशात असतो, घेतला चला वाटलं व्हिडिओ करूच आहे, व्हिडिओ केला, टाकला, थोडं एडिटिंग केला, अपलोड केला, झालं. पण हे व्हिडिओ केला म्हणजे होत नाही. व्हिडिओ केल्यानंतर तो अपलोड करायला म्हणजे सॉरी एडिटिंग करायला 1 ते 1.5 तास जातो असाच वगैरे, कट वगैरे करायला. एक एकदा 40 मिनिटाचा व्हिडिओ बनतो, तो आपल्याला 10 ते 15 मिनिटामध्ये कन्वर्ट करायचा असतो. त्यामुळे त्यामध्ये तो कुठलं सीन काढून टाकायचे आहेत, कुठले हे करायचे आहेत व्यवस्थित, त्यामध्ये जातो. परत तो बघा तो सेव्ह करायला परत आणि एक 30 ते 40 मिनटं लागतात सेव्ह करायला गॅलरीमध्ये. आणि तिथून अपलोड करायला जर चांगल्या MBचा असेल म्हणजे GBचा 7-8 GBचा जर व्हिडिओ बनत असेल तर जवळपास 2 तास जातात, 2-3. माझे जर 10-10 GB जर एखादा व्हिडिओ झाला तर जवळपास 3 तास जातात. मग मित्राच्या घरी वायफाय आहे, मग काय करतो मोबाईल तिथंच ठेवून देतो आणि मग घरी येतो, मग आपोआप अपलोड होतं. कधी कधी टायमर लावतो की बाबा मला ह्या टायमिंगला जमणार नाही पब्लिश करायला व्हिडिओ, तर टायमिंग लावतो की 7 आज दिनांक एवढी एवढी 6च्या टायमाला मला तो पब्लिश करायचा. मग असाच जेव्हा मी चॅनेल स्टार्ट केलं तेव्हा कसं जरा लाज वाटत होती, म्हणजे गावी काय माहिती नसतं काय व्हिडिओ करायला लागला आहे, काय नुसतं पोट भरतं का म्हणजे व्हिडिओ करून वगैरे. पण मला हे माहिती होता, अनुभव होता की लोक मला टोमणे पण मारतील, बोलतील, आला लागलाच व्हिडिओ, काय कुठं पण गेलं की मोबाईल काढला लागला व्हिडिओ करायला असं बोलतील. पण एवढा पण नाही बेकार अनुभव गावाल्याने दिला, म्हणजे थोडाफार कोण कोण बोलायची अशी वगैरे, कशाला व्हिडिओ करतो. नंतर मग मी हळूहळू TVवर दिसू शकलो, कारण यूट्यूब आता अँड्रॉइड TV यायचा वगैरे, TVवर लावायचे वगैरे, TVवर लावायचे, त्यामुळं कणी ते TVवर मग नंतर असं घरी वगैरे सांगायचे यार तुम्ही म्हणजे TVवर दिसता वगैरे, त्यांना माहीत नव्हतं की यूट्यूब म्हणजे TVवर पण ऑन करता येतं. त्यानंतर मग ते हळूहळू ग्रो विथ गेलं. नंतर 1 वर्ष लागलं पूर्ण सबस्क्राईब मला कंप्लीट करायला, 1000 सबस्क्राईब आणि 4000 तास वॉच टाईम, 4000 तास वॉच टाईम लागतो ना, आणि 1000 सबस्क्राईब कंप्लीट करावं लागतात. पण माझ्यावेळी कसं भरपूर जणांचं कसं होतं आहे, सबस्क्रायबर <clears throat> कंप्लीट होतात पण वॉच टाईम कंप्लीट होत नाही. म्हणजे 4000 तास म्हणजे समजा माझा 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे तर आपण तुम्ही मला वाटते सगळेजण काय पूर्ण व्हिडिओ बघत नाही, स्किप करून बघतात, पळून पळून कोण कोण बघतात. मग 5 मिनिटाचा पकडा तर 5 मिनिटाचा म्हणजे जवळजवळ किती जणांनी बघितला तर बघा किती 1 तास होतोय, 5 10 50 म्हणजे जवळपास 12 लोकांनी जर 5-5 मिनिटाचा पूर्ण व्हिडिओ बनला तर 1 तास पूर्ण होतोय. असे 4000 तास पूर्ण करायचे असतात एका वर्षाच्या. तर माझं उलटंच झालं होतं, माझे 8000 तास कंप्लीट झाले होते पण सबस्क्रायबर कंप्लीट नाही झाले होते. तर एक माझा पावसाळ्यात खेकड्याचा व्हिडिओ उचलला आणि एकदम सबस्क्राईब कंप्लीट झाले आणि मॉनिटायझिंगला टाकलं आणि त्यामुळे काय त्रुटी नाही आले, त्यामध्ये प्रॉब्लेम नाही आलेत. आणि नंतरनं दुसऱ्या दिवशी मी रात्रीचा अप्लाय केला आणि सकाळचं उठून बघतो तर मला ईमेल आलं की कॉंग्रॅच्युलेशन वगैरे RN_Kolhapurkar तुमचं असं चॅनल मॉनिटाईज झालं, इंग्लिशमध्ये आलं होतं. तर ते हे आलं म्हणजे खुशीच वेगळी असते राव. त्यानंतर तुमचे डॉलर जमा व्हायला लागतात. जेव्हा तुमचे $10 पूर्ण होतात तेव्हा आणि प्रोसेस इथेच थांबलेली नसते, प्रोसेस आणि पुढे असते की $10 झालं की परत पिन अप्लाय, ॲडसन्स पिन मागं दाखवला होता, मग तो ॲडसन्स पिन असतो, स्विफ्ट कोड असतो, ते भरायचा असतो. त्यानंतर मग थेंबे थेंबे तळे साचे. समजा तुमचा एक व्हिडिओ जर व्हायरल गेला, एक व्हिडिओचा 4-5 लाख गेला व्ह्यूज, तर एका डॉलरमधूनच $100 भेटतात. पण माझे एवढे व्हायरल झाले नव्हते, थोडे थोडे खेकड्याचे वगैरे झाले होते. आणि मध्ये मुंबईला गेल्यामुळे माझे कसे व्हिडिओ डाऊन झाले, व्हिडिओ टाकायला टाईमच नाही भेटला वगैरे. तिकडची मुंबईत जास्त सुट्टी नसायची, कधी एक दिवस कुठेतरी गेलो नॉर्मल व्हिडिओ करायचो तो टाकला की झालं, म्हणजे महिन्या 2 महिन्यात माझा एक व्हिडिओ जायला लागला. नंतर गावी आलो त्यामुळं माझे व्हिडिओ जात राहिले आणि व्ह्यूज असं बोलतात की असं कसं असतं बघा, 5000 व्ह्यूजला $1 भेटतो. आणि गावात एक मध्ये मी व्हिडिओ केला होता, अफवा निघाली की सांगितलेलं 2 लाख म्हणजे 5 लाख व्ह्यूजला व्ह्यूज झाले तर 2 म्हणजे $100 पूर्ण होतात. गावात मी 5 लाख व्ह्यूज बोलल्यावर गावात गावकऱ्यांनी काय अंदाज लावला की मला 2 ते 3 लाख रुपये माझ्या अकाउंटमध्ये आलेत, म्हणजे जवळपास 2 मला बोललं अरे 2 लाख रुपये आले बोलतात, 5 लाख रुपये. नंतर मी म्हणलो काय भानगड, मी असं काय बोललो त्यामध्ये. नंतर मग समजलं की मी ते व्ह्यूज म्हणजे कशाला बोलतात, जेव्हा तुम्ही बघताय, आता मी लास्टला सांगतो बघा की प्रत्येक व्हिडिओच्या लास्टला सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा वगैरे वगैरे सांगतो. पण तुमची लाईक, कमेंट किंवा सबस्क्राईब याने आम्हाला 1 रुपये पण भेटत नाही, म्हणजे याने काहीच आम्हाला भेटत नाही, फक्त भेटतं तुम्ही व्हिडिओ ओपन करता त्याच्याच आम्हाला फायदा असतो. म्हणजे ते जे ॲड पडते पहिल्यांदा ना, ते ॲडसन आम्हाला पैसे पुरवते. मग आता सबस्क्राईब केल्यामुळे कसं असतं, पण त्या पैशापेक्षा ना आम्हाला सबस्क्राईब केलेलं असतं ना ते खूप महत्त्वाचं असतं, कारण तेवढी फॅमिली आमची वाढत जातं आणि तेवढं व्हायरल. तुम्ही लाईक कमेंट केली ना तेवढा आमचा व्हिडिओ व्हायरल चांगला होतो. त्यामुळं शक्यतो लाईक कमेंट राहू दे, लाईक तर नक्की करत राहा, त्यामुळं व्हायरल होत जातो वगैरे व्हिडिओ. आणि दुसरी गोष्ट बघा, अजूनही कोण कोण बोलतात म्हणजे त्यांना माहिती नाही की बाबा ह्याच्यामधून आपण काय काय करू शकतो, भरपूर काही करू शकतो. कारण आता घरी वगैरे असं लेडीज वगैरे घरी बसूनच असतात, त्या मागे मी सल्ला दिला होता. कारण एक काय करायचं आहे, ट्रायपॉड वगैरे छोटासा घ्यायचा मस्तपैकी 200-250पर्यंतचा, तुम्ही रोजची काय करताय समजा काहीतरी, हां आज हिची भाजी बनवायची, त्याला नॉर्मल ती रेसिपी दाखवायची, 30 सेकंदमध्ये 30 ते 40 सेकंदचा व्हिडिओ बनवायचा, कट करायचा, व्हॉईस लावायचा, आपल्याला बोलायला होत नाही ना, व्हॉईस लावायचा बॅकग्राऊंडमध्ये ॲपमध्ये, यूट्यूबवर बघून समजेलच तुम्हाला, भरपूर ॲप आहेत तशा. आणि त्यानंतर तुम्ही तो <clears throat> upload वगैरे करा, डिले अपलोड केला ना यूट्यूब एकांद्रा जरी व्हिडिओ तुमचा व्हायरल करतोच करतं. तर असं असतं भरपूर पहिले म्हणजे स्टार्टिंगला थोडे वगैरे बोलायचे की कसला म्हणजे हा व्हिडिओ काय करतोय उगाच काय पण म्हणजे कुठंतरी म्हणजे हे. नंतर सगळ्यांना कसं मोबाईलवर दिसू लागलो मी आणि दुसरे पण दिसू लागलेत की बाबा हां व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवर दिसायला होते वगैरे. तर सगळे नंतर ना आता गावचे पण हे मला पण व्हिडिओमध्ये घ्या, मी पण दिसला पाहिजे बघ, मला पण व्हिडिओमध्ये घे, हे गेले. त्यामुळे सगळ्यांना आता जवळपास माझ्या गावात सर्वांना वगैरे माहिती झालं आहे वगैरे. तर त्यानंतर मला मी नोव्हेंबर महिन्यात माझे कंप्लीट झाले होते डॉलर, $100 माझे कंप्लीट झाले. पण पेमेंट कसं येतं आहे बघा, दर महिन्याच्या 22 ते 30 ह्या दरम्यान येते, 22 तारीख ते 30 तारीख ह्या दरम्यान पेमेंट येते. पण माझं कसं झालं होतं बघा, <clears throat> नोव्हेंबरमध्ये माझे $105 कंप्लीट झाले. मग मला $105चं मला पेमेंट येणार होतं, $105चं पेमेंट येणार होतं. त्यानंतर 2000 म्हणजे जयंतीचा माहोल होता, मला वाटलं जयंतीच्या माहोलमध्येच बरोबर, जयंती 26 तारखे होती, त्या ह्याच्यामध्ये पेमेंट. मग 22 तारीख आली, 22 तारीख नंतर बघितलं नाही, मग पुढे मागं ढकलते ना, 23 झाली, 24 झाले, अशी 30 तारखेपर्यंत गेले. मी म्हटलो अरे बापरे, 30 तारीख झाली तरी पेमेंट नाही आलं म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम. मी विचार होतो तरी मी ॲड्रेस पूर्ण बँक डिटेल व्यवस्थित टाकली होती, मला आठवते, तरी पण ते पेमेंट होल्डवर पडलं. म्हणजे <clears throat> का आलं नाही, की काय माझं चुकलं, त्यामध्ये प्रॉब्लेम झाला तेच. आणि नंतर माझ्या डोक्यात आलं की मी ईमेलचं आहे ना, ईमेल स्टोरेज माझं फुल झालं होतं, त्यामुळे मला एकही ईमेल कुठला येत नव्हता का जात नव्हता, हा प्रॉब्लेम झाला होता. नंतर मी असं मित्राच्या घरी बसून होतो, तर पेमेंट मला बघा 2 जानेवारी, 1 काय 2 जानेवारीला नवीन वर्षाच्या सुरुवातीला कोल्हापुरातून मेन हेड ऑफिसमधून फोन आला बँकवाल्यांच्या, बँक ऑफ बडोद्याच्या. तर त्यांचा फोन आला की सर तुमचं पेमेंट आलेलं आहे यूट्यूबवरून, पण तुमचं सेव्हिंग अकाउंट नॉर्मल आहे. तर ते काय बोलले नेमकं समजलं नाही मला, की असं असं आहे नॉर्मल, ते म्हणजे तुम्हाला कन्वर्ट करावं लागेल तेव्हाच तुमचं पेमेंट ॲड होईल. मग मी माझ्या मित्राला घेतलं, लगेच सरवड्याला गेलो आणि तिथं सांगितलं की असं असं यूट्यूबवरून पेमेंट आले, तुम्हाला मेल आला असेल. त्यांनी चेक केलं तर हां बरोबर, ते म्हणले बरोबर आलं आहे, मेल आलेला आहे मला. आणि त्यानंतर ते पेमेंट मग ते बोलले काय करायला लागणार, तुमचं कार्ड काहीतरी नॉर्मल बोलले असं आहे, ते कन्वर्ट करून दुसऱ्या ह्याच्यामध्ये हे करायला लागणार. मी म्हटलं बिझनेस अकाउंट करावं लागेल काय, तर बोलले नाही बिझनेस अकाउंट नाही, तर आम्ही करतो ते, तुम्ही एक फॉर्म भरा. मग त्याच्यामध्ये आधार कार्ड पॅन कार्ड जोडून आम्ही तो फॉर्म भरला. विचारलं किती दिवसात येईल, तर बोलले 2-3 दिवसात येईल. मग ते फॉर्म भरला आणि घरी आलो. मग ते 3 तारखेला संध्याकाळी 6च्या काय किती दरम्यान तुम्हाला मॅसेज आला बँकेचा की यूट्यूबवरून आला की तुमचं पेमेंट एवढं एवढं जमा झालेलं आहे, तुमचं पेमेंट एवढं एवढं. तर पेमेंट आता किती जमा झालेलं आहे ते पण सांगणार आहे तुम्हाला, कारण अशी डायरेक्ट रक्कम सांगू शकत नाही, कारण ती यूट्यूबच्या गाईडलाईनच्या खिलाफ असतं, त्यामुळे कोण सांगत नाही. मग तुम्हाला मी एक मोबाईलच्या स्वरूपात सांगतो, म्हणजे एक रिअलमीचा C51 हा फोन मी घेऊ शकेन एवढं मला पेमेंट आलं ह्याचं. पण आता एक टेन्शन मिटलं आणि खूप भारी वाटलं. पगार मी पहिले पण हे बोललो होतं की पगार हे झाल्या वेळेला पहिले बोललो मॉनिटाईजच्या वेळी पोरांना पार्टी, पण पोरं सोबतच असतात कायम, कशाला तरी मी नसलो तरी स्वतः मोबाईल घेऊन व्हिडिओ वगैरे करतात की एकदम दमदार यांना पार्टी द्यायची. मग त्याचा पार्टी झालेली आहे, तो पण ब्लॉग येणारच आहे. तर ती झणझणी आम्ही बिर्याणी, पांढरा रस्सा वगैरे पार्टी, भुजाई मंदिर आहे तिकडे वगैरे, त्याचा शॉर्ट व्हिडिओ पण मी आता सोडला आहे बघा एक, तीच ती माझ्या यूट्यूब चॅनलचीच पार्टी होती, ती दिलेली आहे पोरांना वगैरे. त्यानंतर माझं ते पेमेंट आल्यानंतर ना लय भारी वाटलं, म्हणजे काय विचारू नका. कारण तुम्ही आता कामाला जाताय वगैरे नॉर्मल ते पैसे येतात ते वेगळं, तुम्ही स्वतः काहीतरी करताय, एक दोन वर्ष राबताय राबताय आणि ते तुम्हाला पेमेंट येतंय, त्यापेक्षा आनंदाची गोष्ट कोणतीच नसते. आणि परत आता कसं एक दुसरा प्रॉब्लेम नाही, आता मला काय परत बँक अकाउंट जोडायला लागणार नाही किंवा दुसरं काय जोडायला लागणार नाही. जेव्हा माझे $100 कंप्लीट होतील तेव्हा ते माझं पेमेंट येतच राहील. असं काही नाही की $100च नुसतं झालं की लगेच येतात, कमीत कमी $100, मग तुमचे 200 होते, 300 होते, नंतर $1000 होते, पण कमीत कमी 100 तरी डॉलर व्हायला लागतं, मग तेव्हा ते तुमचं पेमेंट येतं. कारण मला हा व्हिडिओ बनवायला खूप लेटच झाला आहे, कारण मी अगोदरच बनवायला पाहिजे होता, पण कामातून याच्यातून टाईम नाही भेटला आणि तब्येत थोडी ठीक पण नव्हती, त्यामुळं भरपूर वेळ झाला हा व्हिडिओ बनवायला. तर समजलंच असेल की पेमेंट किती आलं, की Realme 9 C51 हा मी फोन त्या पेमेंटमधून घेऊ शकतो, एवढं पेमेंट मला आलेलं आहे. बाकी म्हणजे सांगायची एकच गोष्ट होती, कारण माझा जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा माझा मोबाईल एकदम लो क्वालिटीचा होता, कारण मी व्हिडिओ मला आवड होती यूट्यूबची, पण फोनचा मला व्यवस्थित नव्हतं त्यामुळे नाही, तरी पण मी त्यातूनच सुरुवात केली. मी म्हणलो माझ्या व्यतिरिक्त म्हणजे मुलांच्या म्हणजे मित्रांच्या व्यतिरिक्त जर मला 10 जण जर बाकीचे बघत असतील ना तरी खूप झालं. भरपूर जणांच्या कंप्लेंट असतात की दादा मला व्ह्यूज नाही येत, हे नाही येत, ते नाही येत. आणखी एक प्रश्न भरपूर असतो कमेंटमध्ये एक की दादा तुमचं गाव कोणतं वगैरे. तर मी राधानगरी तालुक्याचा आहे. आता आर्यन कोल्हापूरकर नाव ऐकल्यावर समजेलच मी कोल्हापूरचाच आहे. तर राधानगरी तालुक्यात अवचितवाडी माझं गाव, कारण अवचितवाडी 3 आहेत. राधानगरीकडं पलीकडे कुठेतरी एक अवचितवाडी आहे, एक भुदरगड तालुक्यातली कुठे ह्याला मुरगुड साईड कुठेतरी अवचितवाडी आहे, आणि ही आमची सरोड्याच्या वरती खेडगाव, एकदम खेडगाव आहे आमचं. आणि मला जास्त करून ज्या आम्ही म्हणजे पहिल्या परंपरा आहेत वगैरे, सण वगैरे पूर्वी म्हणजे कसं होतात वगैरे, कारण इथून पुढं परंपरा मोडत जाणार आहेत. आता दिवाळीचंच बघा ना, काय करतात सण वगैरे साजरा करायचं म्हटलं काय करतात की डायरेक्ट विकतच घेतात, करंज्या म्हणा चकल्या म्हणा डायरेक्ट दुकानातून घेतात वगैरे, पण करायला बघत नाही. इथून पुढची पिढी बंद होणार आहे. आणि ही दुसरी अनेक गोष्ट की सर्व म्हणजे पैशासाठीच नाही, मी व्हिडिओ करत पैशासाठीच करत नाही हा. कारण आता एक मी गावाकडची सुंदर सकाळी एक व्हिडिओ केला होता, बघा, 4 महिने लागले मला तो व्हिडिओ बनवायला. म्हणजे पावसाळ्यातलं थोडं सीन, हिवाळ्यातलं थोडं सीन, सकाळचं धुकं पडलेलं, असं असं मला घ्यायचं होतं. त्यामुळे 4 महिने थोडं थोडं सीन घेऊन मी ते 4 महिने लागले आणि त्यावेळी तो व्हिडिओ तयार झाला. आणि जेव्हा मी त्याला म्युझिक लागलं, म्युझिक आपण पण घ्या, जे बॅकग्राऊंड म्युझिक लावतोय ते पण बिना कॉपीराईट पाहिजे, नाहीतर कसं असतं, कॉपीराईट पडला की तुम्हाला काहीच फायदा होत नाही. जेवढं त्या व्हिडिओला पैसे भेटतील, जे ज्याचं म्युझिक आहे, ज्या कंपनी बनवलं आहे त्यांना ते पेमेंट जातं. माझ्याही बाबतीत तेच घडलं. इतका मी 4 महिन्याचा व्हिडिओ केला, 4 महिने बनवून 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 शॉर्ट, पण ते दुसऱ्यालाच गेलं का कॉपीराईट पडला. कारण ते जे म्युझिक होतं ना ते मला ते दुसरे म्युझिक लावून बघितलं मी, पण ते त्याला सूट होईना. सकाळची गावाकडची सकाळ, मस्तपैकी वातावरण आणि ते म्युझिक त्याला ते भारी वाटलं. तर म्हणलो जाऊ दे, हे काय गरजेचं नाही मला, म्हणजे ह्याच्यावरून पैसे भेटतील, व्हायरल झाला तरी भेटो अगोदर नाही भेटो, सबस्क्रायबर 2-4 वाढतील आणि बाकीच्यांना समोरच्यालाही बघायला म्हणजे भारी वाटेल. आणि त्याच्यातली एक कमेंट मला खास एक भारी एकदम आली होती आणि बघायला समोरच्याला म्हणजे वाटेल. बाकीचे आता बघा दत्त जयंतीचे ब्लॉग, पूर्ण दत्त जयंती आमचा सीझन 16 दाखवला. आमचं गाव छोटं आहे, 50 घरांचं, पण मी पूर्ण दाखवलेलं आहे की कसं कसं आमच्या गावी होतं पूर्ण. तुम्ही बघितलं असेल तर नक्की बघू शकता. तयारीचे भाग 3 आहेत आणि दत्त जयंती भाग 5 आहेत. आमचं गाव एवढं छोटं असून पण आम्ही इतक्या मोठ्या उत्सवानं करतो साजरी. तर ते मला पूर्ण दाखवायचे होते, एक आठवण म्हणून ठेवायची होती. पुढच्या काळात मी आता व्हिडिओ बनवेन नाही, पण ती एकसारखी बघायला भेटेल. जर पुढे नाही असं जर सण उत्सव इतका चांगला साजरा झाला, हे करीत असली पुढची पिढी, तर बाबा आम्ही सांगू शकतो की आम्ही असं असं बनवत होतो. आणि एक विचार ठेवला होता, मला ह्याला व्ह्यूज येऊ देत किंवा नाही येऊ देत, आणि ह्याला म्युझिक जरी वापरलं त्याला मला पैसे नाही आले तर चालतील. त्यामुळं सगळे व्हिडिओ काय तुम्ही पैशासाठीच बनवू शकत नाही, तुम्हाला एक आवड म्हणून ते बनवू शकताय. जर त्याच्यातून व्हायरल झाला तुमचा व्हिडिओ तर झाला. समजा एखादा व्हिडिओ आता माझा इंस्टावर बघा, एक व्हिडिओ व्हायरल झाला, इंस्टावर टाकला होता गेल्या वर्षी, जवळजवळ 32 लाख व्ह्यूज आले. तेच जर यूट्यूबवर आले असते तर सबस्क्रायबर माझे जवळजवळ त्यामधूनच मला वाटते एक 10 12 10 ते 20 हजार सबस्क्रायबर त्याला मला भेटले असते एका व्हिडिओतून. मग अशी वाट बघायची असते. आपण काय करतो, 1-2 व्हिडिओ टाकतो, 5-6 व्हिडिओ टाकतो, 10 व्हिडिओ टाकतो, हे नाही व्ह्यूज येत, कोण बघत नाही एवढं, हे नाही, मग आपण काय करतो, स्टॉप करतो. मग झालं, परत चॅनेल डाऊन होतो आणि परत आणि वाटलं हां आता बनवूया आणि व्हिडिओ, मग परत ते व्हिडिओ उचलायला म्हणजे चॅनल उचलायला खूप वेळ लागतो. मग चॅनल तुमचं नाही उचलत वगैरे, ग्रो होत नाही. त्यामुळे तुमचं जर डेली टाकत गेला, डेली टाकत गेला तर जाते. आपण जर शाळा जर डेली गेलो तर ते डोक्यात घुसेल ना काहीतरी शिकवलेलं, पण महिन्यात एकदा शाळा गेला काय समजणार आहे डोंबाल, मग असंच असतंय. त्यामुळं तुम्ही जर यूट्यूबवर म्हणजे बनत असला तर चांगला आहे प्लॅटफॉर्म, कारण तुम्ही साईड बिझनेस करून यूट्यूब करू शकता. असं नाही की त्याला दिवस रात्र द्यायचं. हां, जेव्हा तुमचे 1 लाखभर सबस्क्रायबर झाले तेव्हा तुम्ही कामधंदा सोडून यूट्यूबवर हे करू शकताय.
यूट्यूबवर, कारण तुमची महिन्याची इन्कम म्हणजे लेवलमध्ये तुमची कमवू शकताय. म्हणजे जर कायम तुम्ही डेली त्याच्यावर हे करू शकता तर 15-20 हजार महिन्याला नक्की कमवू शकता यामध्ये, असं आहे. जसं जसे तर हे पण वाढत जातील सबस्क्रायबर, ते करू शकता. आता कसं साईट तुम्ही जॉब पण करू शकता, नॉर्मल व्हिडिओ पण करायचं. टाईम नाही भेटला चला, टाईम तेवढं तेवढं भेटला, जेवढा टाईम भेटला आहे त्यामध्येच ते एडिटिंग करायचं, हे करायचं. चला एका दिवसात नाही एडिटिंग करायचं जमलं, रोज थोडं थोडं म्हणजे 2-3 दिवसांतरी एकतरी व्हिडिओ सोडत जावा. तर मी आता जास्त वेळ घेत नाही. तर भरपूर अडचणी पण आल्या होत्या व्हिडिओ म्हणा. घरी मी वगैरे सांगितलं होतं, घरी मी चोरून व्हिडिओ, आता माझे शॉर्ट व्हिडिओ कधी कुठले होत ना शेतीचे वगैरे, तर चोरून व्हिडिओ बनवलेलं होतं. पण आता घरच्यांनाही माहीत आहे, त्यामुळं मी म्हणजे आता भीती नाही वाटत, लाज वाटत नाही. म्हणजे काहीतरी बोलतील की हे काय नाही ते करायला लागला आहे, मोबाईलनं शूट वगैरे करतात. अजून एक कोण कोण बोलतात हां काढ मोबाईल के कर लगेच शूटिंग शूटिंग करीत नाही इथलं हे करीत नाहीस वगैरे. त्यांना काय आता माहीत नाही, आपण गाव कशी काय सर्व काय शिक्षित नसतं, अडाणी वगैरे असतात, त्यामुळे त्यातलं काय माहिती वगैरे नसते, त्यामुळं काही जण बोलतात वगैरे. आता भरपूर जणांजवळ गावातल्या 70-80% लोकांना माहिती झालं. आणि जयंतीचे माझे भाग वगैरे जे ज्यांना जयंतीनिमित्त यायला भेटले नाही किंवा इथे सण होतात त्यांना वाटतं की बाबा सणाला जावं, पण यायला भेटत नाही, त्यांच्यासाठी माझे व्हिडिओ खास असतात. कारण त्यांना ते बघितल्यावर म्हणजे गावची तर नक्की आठवण येणारच येणार. भरपूर जणांना ना सवय काय असते माहिती आहे काय, व्हिडिओ दुसऱ्याचे म्हणजे कुठले पण व्हिडिओ उचलायचे आणि टाकायचे, त्यामध्ये तुमचा चेहरा पण दिसत नसतो आणि व्हॉईस म्हणजे आवाज पण लागत नसतो, त्यामुळं चॅनेल मॉनिटाईज होत नाही. भरपूर प्रॉब्लेम येतात माझ्यासमोर, भरपूर प्रॉब्लेम, म्हणजे जीभ थोडी जड आहे त्यामुळे बोलायला अडखळ होते, त्यामुळं इकडं प्रॉब्लेम वगैरे होतातच. आणि नंतर तुम्ही काय करा, एक शॉर्ट व्हिडिओ बनवला की माझं सांगणं असतं, मी सबस्क्रायबर म्हणजे छोटे जे लहान सबस्क्रायबर आहेत ज्यांचे 100-150 आहेत त्यांनाच मी माझे सबस्क्रायबर मी सबस्क्राईब करतोच करतो, कारण त्यांना सपोर्ट महत्त्वाचा असतो वगैरे. आणि त्यांना काहीतरी म्हणजे कमेंट चांगली दिली तर त्यांना एक हे भेटतो. कमेंट जर एक चांगली आली ना तर बनवायला ना आणखी व्हिडिओ चांगला वाटतो. जर एखादा समजा मी एक 4 महिने मेहनत करून एक जर व्हिडिओ बनवत असलो आणि त्याच्यावर कमेंट एक दोन नुसत्या नॉर्मल जर येत असलं तर परत त्याला धाडसच होणार नाही. कारण आम्ही एक सिरीज काढायचा प्रयत्न केला होता, एक कॉमेडी असेल आमचं मास्तर एक मास्तर किंवा हे मालकाची कमाल नोकराची धमाल असं काहीतरी होतं, ते केलं होतं, पण त्याला रिस्पॉन्स नाही, कमेंट म्हणजे एवढा हे नाही आलं. त्याला व्ह्यूज गेले 1,500-1,500मध्ये, त्याच्यात मोजून 10 कमेंट म्हणजे नॉर्मल हे आलं, त्यामुळं डिमोटिवेट व्हायला लागतं. आणि इच्छा होती पण पोरं इकडे तिकडं जॉबनिमित्त गेली तिकडे तिकडं, त्यामुळं ती राहूनच गेली सिरीज. बाकी माझे ब्लॉग हे नेहमी येतच राहतील असेच, आणि असेच सपोर्ट करत राहा, तुम्हाला समजेलच. आणि बाकी काही प्रॉब्लेम आला तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही यूट्यूबविषयी मला विचारू शकता. तर आता ह्या व्हिडिओचा मी जास्त वेळ घेत नाही, इथेच समाप्त करतो आहे. तर लास्टपर्यंत आलाच आहात तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नाही दुसऱ्या एका दमदार ब्लॉगमध्ये. दमदार म्हणजे आता त्याच्यानंतर तुम्हाला ह्यातला पार्टीचं जे झालं आहे म्हणजे जेवण केले मुलांना दिली मी पार्टी, तोच ब्लॉग येणार आहे. तर भेटूया आता डायरेक्ट त्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.